सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन dr shirish valsangkar यांच्या आत्महत्येला 15 दिवस उलटून गेले. या हाय प्रोफाईल केसचा तपास गुन्हे शाखेकडे न देता सदर बाजार पोलिसांकडेच ठेवण्यात आला. त्यास आता 15 दिवस उलटले तरी तपासात ठोस असे काहीच हाती लागले नाही अशी चर्चा सोलापुरात होत आहे. प्रचंड हुशार, शांत आणि संयमी असलेल्या डॉ वळसंगकर यांनी नेमकी आत्महत्या कोणत्या कारणासाठी केली, त्यांच्या आत्महत्येस नेमके कोण जबाबदार, यासह अनेक प्रश्न अनुत्तरणीय आहेत. विशेष म्हणजे मनीषा यांनी केवळ व्यथा मांडली या एका कारणावरून डॉक्टर आत्महत्या करू शकतात का, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. डॉ वळसंगकर यांनी बाथरूममध्ये गोळी झाडून आत्महत्या केली, परंतु पिस्टल बेडरूममध्ये बेडवर कसे? शिरीष यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याअगोदर त्यांच्यावर कुणी प्रथमोपचार केले? अश्विनी हॉस्पिटलमध्ये नेण्यापेक्षा स्वतःच्याच हॉस्पिटलमध्ये का नेण्यात आले? शिरीष तसेच मनीषा यांच्याशिवाय इतरांच्या मोबाईलचे CDR तपासण्यात आले आहेत का, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा तपास CIDकडे सोपवावा अशी मागणी सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातून तसेच सोलापूरकरांमधून होताना पाहावयास मिळत आहे. ज्यांनी हजारो पेशंटचे प्राण वाचवले, शेकडो लोकांना रोजगार दिला, सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्राचे नाव एका उंचीवर नेले, अशा डॉ वळसंगकर यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी देखील आता होताना पाहावयास मिळत आहे. तसेच काही लोकांच्या चर्चेतून अशी माहिती देखील समोर येत आहे की dr shirish valsangkar हे अवघ्या काही दिवसानंतर वाडिया हॉस्पिटलमध्ये आपली प्रॅक्टिस सुरू करणार होते. त्यासाठी त्यांनी आपल्या घरच्यांकडे तब्बल 50 लाख रुपयांची मागणी देखील केली होती. मात्र ते 50 लाख रुपये त्यांना मिळाले नसल्याने ते काहीसे नाराज झाल्याची चर्चा देखील होत आहे. मात्र याला azadi bachao news channel कोणत्याही प्रकारचा दुजोरा देत नाही. जर हे खरं असेल तर याबाबतीत देखील पोलिसांकडून तपास होणे गरजेचे असल्याचं आता बोलले जात आहे.